नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्याच्या विकासासाठी आमदार अनुप अग्रवाल यांचे केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन. शिंदखेडा येथे फिरत्या नारळाच्या कार्यक्रमानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. धुळेतील संकेत हिरालाल पाटील यांची आर्मी येथे लेफ्टनंट जनरल पदावर निवड झाल्यामुळे त्यांचा भव्य सत्कार. पालघर जिल्ह्यातील नालासोपारा येथे श्री दत्त जयंती उत्साहात संपन्न. आणि 45व्या विज्ञान प्रदर्शनाचे अक्कलपाडा येथे भव्य उद्घाटन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. गेल्या 3 वर्षात 35 अपघातांमध्ये 15 जणांचा बळी घेतलेल्या मुंबई आग्रा महामार्गामुळे अवधान औद्योगिक वसाहतीतील कामगारांचा जीव सदैव टांगणीलाच असतो. त्यांचा जीव वाचवण्यासाठी, अपघात टाळण्यासाठी अवधान वसाहतीतील डिसान कंपनीपासून हॉटेल रेसिडेन्सीपर्यंत सर्व्हिस रोडाचे काम करण्याची मागणी Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. त्याबरोबरच चाळीसगाव चौफुलीवर उड्डाणपूल आणि नागपूर सुरत महामार्गाच्या पारा रोड चौफुली ते बाळापूर फागणेपर्यंतच्या रस्त्याच्या चौपदरीकरणाची मागणी देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी केली. या मागण्यांचे निवेदन आमदार अनुप अग्रवाल यांनी नागपूर येथे नामदार नितीन गडकरींना समक्ष भेटून दिले असून त्यावर संबंधित विषयांवर चर्चाही केली. दरम्यान याप्रसंगी नामदार श्री जयकुमार भाऊ रावल हे देखील उपस्थित होते. शिंदखेडा शहरातून भव्य मोठे बाबा पालखीने तथा शोभायात्रेने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. शोभायात्रेत 8 ट्रॅक्टर व 42 बैलगाड्यांवर विविध महापुरुष, संत महापुरुषांच्या प्रतिमांचा समावेश होता.
15 ते 18 डिसेंबर दरम्यान कानबाई माता नगर माळीवाडा येथे हा उत्सव संपन्न होत आहे. गुरुदेव मोठे बाबा महाराज तथा विठ्ठल महाराज चौधरी यांच्या 14व्या पुण्यस्मरणानिमित्ताने 12 वर्षानंतर हा कार्यक्रम शिंदखेडा येथे संपन्न होत आहे. यामध्ये सकाळी 5 ते 6 काकड आरती, 9 ते 11 गाथाभजन, संध्याकाळी 4 ते 5 प्रवचन आणि संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8:30 ते 10:30 कीर्तन अशी कार्यक्रमाची रूपरेषा आहे. पहिल्या दिवशी आळंदी येथील उल्हास महाराज सूर्यवंशी, दुसऱ्या दिवशी बीड येथील भरत महाराज जोगी, तिसऱ्या दिवशी पंढरपूर येथील नामदेव महाराज लबडे यांचे कीर्तन होणार आहे. समारोपाचे कीर्तन जळगाव येथील समाधान महाराज भोजेकर यांचे होणार आहे. बुधवार रोजी भाविकांसाठी महाप्रसाद वाटप केला जाणार आहे. त्यामुळे परिसरातील भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक समितीमार्फत करण्यात आले आहे. Dhule शहरातील संकेत हिरालाल पाटील यांची आर्मी लेफ्टनंट जनरलपदी निवडीमुळे Dhule शहरात एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. Dhule शहरात राहणारे पंचायत समितीतील इंजिनियर हिरालाल आसाराम पाटील व सौ अनिता हिरालाल पाटील या दाम्पत्याचा मुलगा संकेत हिरालाल पाटील यांची आर्मीमध्ये लेफ्टनंट जनरल या पदावर निवड झाल्यामुळे त्यांचा चिरंजीव इंडियन आर्मी येथे एक वर्षापूर्वी लेफ्टनंट पदावर निवड झाली. खडतर प्रशिक्षण डेहराडून येथून पूर्ण करून आज Dhule शहरात त्यांचं आगमन झालं. त्यांचे मित्र तसेच नातेवाईक यांनी जल्लोषात स्वागत केले. संकेत हिरालाल पाटील इंडियन आर्मीमध्ये प्रथम त्यांची नेमणूक पंजाब येथील भटिंडा येथे झाली असून सर्व मित्र कंपनी व परिवार आनंदी आहे. त्यानिमित्ताने त्यांची श्रीकृष्ण मंदिर येथून डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित निंबा पाटील, आजोबा, आजी केवळबाई पाटील, काका नितीन पाटील, काकू निशा पाटील, मावसा चेतन पाटील, मावशी अंजली पाटील, आत्या मंगला पाटील, मामा पुखराज पाटील, बहीण शोभाताई पाटील, मित्र हितेंद्र खैरनार, पराग गोरे, विशाल बागुल, विवेक सोनवणे, लोकेश बागुल, भीमराव गरुड, माजी सैनिक मनोज पाटील, वडील कार्यकारी अभियंता, आई शिक्षिका, मुलास देशसेवेत सहभागी होण्यास प्रोत्साहन दिले. मुलगा लेफ्टनंट झाला, त्यामुळे या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. मित्र कंपनी आणि हितचिंतकांनी भव्य जल्लोषात स्वागत केले.
नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप स्वाभिमान वाटतोय की देशाच्या प्रती जे एक कर्तव्य असतं आणि त्या कर्तव्यासाठी माझा मुलगा संकेत याने स्वतःहून तयारी दर्शवली आणि त्या पद्धतीने त्याने कठीण परिश्रम पण केलं की CSDद्वारा ती परीक्षेही उत्तीर्ण झाला आणि वर्षभर ते ट्रेनिंग करून आज त्याची पोस्टिंग भटिंडा या ठिकाणी झालेली आहे. लेफ्टनंट म्हणून 71 आर्मड रेजिमेंट या ठिकाणी त्याची नियुक्ती झालेली आहे आणि खूप आनंद वाटतो आणि स्वाभिमानी वाटतो की मूळचा रहिवासी वायपूर या गावाचा असून तर एक त्या गावात तो पहिला व्यक्ती आहे जो लेफ्टनंट झाला. त्याचप्रमाणे Dhule शहरात पण बघितलं आपण तर एक खूप आनंद वाटतो आणि एक स्वाभिमान पण वाटतो की आपण कुठंतरी देशाचं देणं लागतं आणि त्या दृष्टीने ते पाऊल उचललेलं आहे. बरोबर आहे तुमचा प्रश्न की जसं वेल सेटल असलं आणि तो स्वतः BE civil आहे आणि त्यानंतर त्याला भरपूर मार्ग खुले होते आणि तरीही एक म्हणूया की त्याला आपण जुनून असतो की देशाच्या प्रती आणि वाटतं की देशाची सेवा केली पाहिजे, हे त्याच्या मनातच स्वतः म्हणजे ते होतं आणि त्यामुळे त्याने ते निवडलं आणि त्याला पूर्ण परिवाराने आम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि नंतर मग ते त्या पद्धतीने ते निवड झाली आणि तो पुढे तो प्रवास सुरू झाला त्याचा.
माझं नाव लेफ्टनंट संकेत पाटील आहे. मी TGC entry through IMAमध्ये training केली एक वर्ष आणि त्यानंतर मला 71 आर्मर्ड रेजिमेंटमध्ये कमिशन भेटलं आहे. TGC एंट्रीमध्ये माझी ऑल इंडिया रँक सेकंड होती आणि त्यानंतर एका वर्षाची ट्रेनिंग झाली आमच्या IMAमध्ये. IMAमध्ये 5-6 प्रकारची एंट्री आहे ज्यांची एकसाथ ट्रेनिंग होते, ज्याच्यामध्ये NDAवाले असतात, डायरेक्ट एंट्रीवाले असतात, TGC entry असते, SU entry असते, ex-ACC असतात जे ऑलरेडी सर्व्हिस करून आलेले असतात, अशा बऱ्याच एंट्री असतात. तर त्यातली माझी एक एंट्री होती जी टेक्निकल ग्रॅज्युएट असते, ज्याच्यात BTech केलेले जे विद्यार्थी असतात ते एक वर्षाच्या ट्रेनिंगसाठी IMAमध्ये येतात. मी जेव्हा ग्रॅज्युएशन करत होतो तेव्हा फायनल इयरला आम्ही प्रोजेक्टचं कामं करत असताना माझे जे प्रोजेक्ट एक मॅनेजर होते ते एक रिटायर्ड ऑफिसर होते. मग त्यांच्यासोबत काम करत असताना मला ते एक इन्स्पिरेशन भेटलं की त्यांनी जसं देशासाठी काही केलं आहे आणि रिटायरमेंटनंतरही त्यांचं लोकांबद्दल जी वागणूक होती, त्यांची काम करण्याची जी पद्धत होती ती माझ्यासाठी खूप प्रेरणादायी होती, जेणेकरून मग मलाही वाटलं की मीही असं काही करावं. आणि त्यानंतरही मी डिफेन्स एक्झामिनेशनसाठी प्रिपेअर केलं. जेव्हा मी प्रिपरेशन करत होतो त्यावेळेस मी अजूनही एक्झाम दिले होते सिव्हिल इंजिनिअरिंगचे आणि डिफेन्स इंजिनिअरिंगचे. पण त्यामध्ये एक्झाम देत असताना मला रिअलाईज झालं की डिफेन्स सर्व्हिसेस जे ते माझ्यासाठी योग्य आहे आणि माझ्यासाठी नाही की म्हणजे फक्त माझ्यासाठी नाही, माझा वापर देशासाठीही होऊ शकेल हे मला त्यातनं माहिती पडलं आणि म्हणून मी त्या एक्झामिनेशन्सला सिरियसली घेतलं आणि त्याचंच सिलेक्शन घेतलं.
शहरासह जिल्ह्यातील विविध दत्त मंदिरांमध्ये दत्त जयंती मोठ्या भक्तिभावाने व हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. पालघर जिल्ह्यातील नालासोपारा येथील श्री दत्तप्रभू यांच्या मंदिरातही दत्त जयंती मोठ्या धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. श्री दत्त जयंतीचे औचित्य साधून नालासोपाऱ्यासह पंचक्रोशीतील भाविकांनी मंदिरात सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिर परिसरात पूजेसाठी लागणारे साहित्याची दुकाने, फुलहार, नारळ, प्रसाद आणि विविध वस्तूंची दुकाने थाटली असल्याकारणाने मंदिर परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दर्शनाचा लाभ घेण्यासाठी सकाळपासून ते रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. प्रतिनिधी साधना काळोखे.
45व्या विज्ञान प्रदर्शनाचे साक्री तालुक्यातील सातपुडा एज्युकेशन संस्था धडगाव संचलित गौरव मधुकरराव गांगुर्डे माध्यमिक विद्यालय अक्कलपाडा येथे उद्घाटन करण्यात आले. सदरचे विज्ञान प्रदर्शन हे 2 दिवसीय असून दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी या विज्ञान प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. यावेळी पारितोषिक वितरण समारंभ देखील पार पडणार आहे. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता विधान परिषद सदस्य माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबेंच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर यावेळी शिवसेनेचे नेते डॉक्टर तुळशीराम गावित, माजी कृषी सभापती संग्राम पाटील, स्वागताध्यक्ष तथा सातपुडा एज्युकेशन संस्था धडगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार अध्यक्ष मधुकरराव गांगुर्डे, माजी सभापती सुनील बैसाणे, पंचायत समिती साक्री सभापती शांताराम पवार, उपसभापती साक्री माधुरी देसले, जिल्हा परिषद सदस्या इंदुबाई गायकवाड, गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे, साक्री तालुकाध्यक्ष विलास देसले, ग्रामपंचायत अक्कलपाडा सरपंच श्रीराम कर्वे, पंचायत समिती सदस्य अर्चना देसले, माजी उपसरपंच अक्कलपाडा डॉक्टर वसंत मासुळे, पोलीस पाटील अक्कलपाडा मीनाबाई कर्वे, चिंचखेडा सदस्य विकास सोसायटी भाऊसाहेब मोरे, अक्कलपाडा सामाजिक कार्यकर्ते भाईदास कर्वे, विज्ञान प्रदर्शन संघाचे RV Patil, Sanjay Pawar, Torwane sir आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तर विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक गट 6वी ते 8वी या गटातून 31 शाळांनी सहभाग नोंदवला. माध्यमिक गट 9वी ते 12वी या गटातून 32 शाळांनी सहभाग नोंदवला. एकूण 131 प्रकल्प उपकरणे या ठिकाणी सादर करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका श्रीमती संजीवनी एम गांगुर्डे यांनी केले. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता सरस्वती डॉक्टर APJ Abdul Kalam प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनात 18 डिसेंबर 2024 रोजी विज्ञान प्रदर्शनाचे पारितोषिक वितरण समारंभ दुपारी 2 वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी गौरव मधुकरराव गांगुर्डे माध्यमिक विद्यालय अक्कलपाडा, तालुका साक्री, माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ सर्व पदाधिकारी, साक्री तालुका विज्ञान मंडळ सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक तसेच प्राथमिक शिक्षण समन्वय समिती, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्याच्या विकासासाठी आमदार अनुप अग्रवाल यांचे केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन.
शिंदखेडा येथे फिरत्या नारळाच्या कार्यक्रमानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. धुळेतील संकेत हिरालाल पाटील यांची आर्मी येथे लेफ्टनंट जनरल पदावर निवड झाल्यामुळे त्यांचा भव्य सत्कार. पालघर जिल्ह्यातील नालासोपारा येथे श्री दत्त जयंती उत्साहात संपन्न. आणि 45व्या विज्ञान प्रदर्शनाचे अक्कलपाडा येथे भव्य उद्घाटन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.